कोल्हापूरजवळील एका छोट्या निसर्गरम्य खेड्यात कथा सुरू होते. राम आणि जानकी गावातले दोन सर्वसामान्य पण निरागस स्वभावाचे तरुण. दोघांचेही लग्न त्यांच्या कुटुंबाने ठरवले होते. जानकी लाजरी आणि घरकामात कुशल, तर राम थोडासा अबोल पण जबाबदारीशील. दोघांचे एकमेकांशी फारसे संवाद नव्हते. लग्नाच्या प पहिल्या काही दिवसात जानकी नवऱ्याशी फारसं बोलत नसे. घरातील मोठ्यांच्या उपस्थितीत ती आणखीनच संकोचत असे. रामही तिला समजून घेण्याचा प्रयत्न करत होता, पण त्याला काय बोलावं हे समजत नव्हतं. दोघांचे संवाद फक्त डोळ्यातूनच होत होते. कधी लाजून खाली पाहणं, तर कधी चुकून एकमेकांच्या डोळ्यात बघून हलकीशी हसू उमटणं. एकदा जानकी आजारी पडली, तेव्हा रामने पहिल्यांदा तिची खरी काळजी घेतली. औषध आणणं, वेळेवर गरम पाणी द्यायचं आणि तिला आरामात वाटेल याची काळजी घेणं. या सगळ्यातून जानकीला जाणवलं की राम मनाने खूपच प्रेमळ आहे. तिने पहिल्यांदा त्याच्याकडे मनापासून पाहिलं आणि एक हलकंसं स्मित केलं. हळूहळू त्यांचा संवाद वाढू लागला. संध्याकाळी अंगणात बसून गप्पा मारणं, शेतीची कामं करताना एकमेकांना मदत करणं, कधीकधी जानकीचं अचानक लाजणं आणि रामचं लपून हसणं, या छोट्या गोष्टींमधून त्यांचं नातं घट्ट होत गेलं. एका पावसाळी संध्याकाळी दोघंही ओलसर ओसरीत बसले होते. विजेच्या चमकण्याने जानकी घाबरली आणि नकळत रामच्या खांद्यावर डोकं ठेवून बसली. क्षणभरासाठी स्तब्ध झालेला राम तिच्याकडे पाहू लागला. तो म्हणाला, जानकी, आपलं लग्न ठरवलं गेलं, पण आता वाटतंय की खरंच प्रेम झालंय तुझ्यावर. जानकी लाजली, पण तिच्या हळव्या डोळ्यांनी उत्तर दिलं. त्या रात्री पहिल्यांदा दोघांनी मनमोकळेपणाने बोलायला सुरुवात केली. समय जसजसा पुढे गेला तसतसं दोघांचं नातं अधिक दृढ होत गेलं. राम शेतीत रमला, जानकी घर सांभाळत होती. पण आता त्यांचं नातं केवळ जबाबदारीपुरतं मर्यादित नव्हतं. ते दोघेही एकमेकांचे सख्खे मित्र झाले होते. एके दिवशी संध्याकाळच्या वेळी रामने जानकीला म्हणलं, हे बघ, तुला सांगायचं राहून गेलं, तू नसलीस की घर रिकामं वाटतं. जानकी त्याच्या या अनपेक्षित शब्दांनी गहिवरली आणि नकळत तिच्या डोळ्यात पाणी आलं. माझंही तसंच होतं रे, ती हळूच म्हणाली आणि दोघंही हसले, अगदी मनापासून. प्रेम हळूहळू उमलतं आणि आयुष्यभर फुलतं. तुम्हाला जर राम आणि जानकीची कथा आवडली असेल, या कथेचा कुठला भाग तुमच्या मनाला स्पर्श केला हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आपल्या या prem ek katha या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि कमेंट सेक्शनमध्ये सांगा की तुम्हाला हा व्हिडिओ कसा आवडला. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.